श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज gurucharitra parayan चा शेवटचा दिवस म्हणजे सातवा दिवस आहे. सात दिवस आम्ही पारायण केलं आणि या सहाव्या दिवसापर्यंत गुरुचे आचरण, एक गुरुचे अ, वचन कसे असू शकतात, त्यांचे नियमांचं पालन कसं करावं, त्याचबरोबर स्त्री आचरण कसं असावं, अशा बऱ्याच गोष्टी आपण पाहिल्या. आणि आजच्या gurucharitra अध्यायामध्ये काय होतं ते आम्ही तुम्हाला सांगणारच आहे. तर आता gurucharitra ओम गुरु ओम गुरु ओम गुरु.
हे हा हा बंद केला.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज gurucharitra parayan चा शेवटचा दिवस, सातवा दिवस आहे आणि आजच्या या दिवशी gurucharitraमध्ये अ, श्री गुरूंनी दाखवलेल्या अनेक लीला तर सांगितलेल्या आहेतच, शिवाय श्री गुरूंनी अ, जे गुप्त रूपाने त्यांनी अ, गेलेले आहेत त्याच्या बाबतीत सुद्धा माहिती दिलेली आहे. आणि अ, पूर्ण अ, जितकं काही gurucharitraमध्ये अध्याय आहे त्या सर्व अध्यायांचं सारांश यामध्ये सांगण्यात आलेला आहे. तर खूप सुंदर असं अध्याय आजच्या शेवटच्या दिवशी आपल्याला खूप काही ऐकायला पाहत म्हणजे भेट ऐकायला भेटतं. दुसरी गोष्ट म्हणजे अ, श्री gurucharitra पारायणामध्ये अ, श्री अ, गुरुदेव यांनी अनेक लीला दाखवल्या, जसं की दिवाळीला त्यांनी अनेक रूपे धारण करून अनेकांच्या घरी जाऊन त्यांनी जेवण केलेलं आहे, हे सुद्धा त्यांनी या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. आणि प्रत्येक अध्यायामध्ये कोणकोणते अध्याय कसे वाचावे, अ, त्यानंतर हे सात दिवसामध्ये हे अध्याय पूर्ण करावे, अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला या सातव्या दिवशी म्हणजे, अ, आज सातवा दिवस आहे आणि आज gurucharitra parayan चा शेवटचा दिवस आम्ही आज इथं विसर्जन करणार आहोत संध्याकाळी साडेसहा वाजता. तर आज सकाळपासून जे काही आम्ही वाचतोय ते तुम्ही बघू शकता, अजूनही वाचन चालू आहे gurucharitra parayanचे. आमचे सर्व पारायणी, अ, जे श्री स्वामी समर्थ आणि गुरुभक्त आहेत ते सध्या आता gurucharitra parayan वाचत आहेत. तर अशा प्रकारे, अ, सातवा दिवस खूप छान होता आणि खूप मस्त होता. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. यावेळेस आम्ही एक विसर्जन करणार आहोत त्या मूर्तीचं, ज्यावेळेस आम्ही नैवेद्य वगैरे दाखवणार त्यावेळेस सुद्धा मी व्हिडिओ करून तुम्हाला दाखवेल. आणि उद्या दत्तजयंती असल्यामुळे दत्तजयंतीचा एक मोठा उत्साह इथे असतो आणि तो सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. gurucharitra parayanच्या जे आता सध्या अजून त्यांचं gurucharitra parayan संपलं नाही आहे त्यांना शुभेच्छा आहेतच. आणि gurucharitra parayan जर तुम्ही वाचत नसाल तर नक्कीच त्याबद्दल वाचून तुम्ही ज्ञान प्राप्त करा, त्या ज्ञानाने खूप मोठी प्रगती मिळते. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.